हजेरी लावली. उद्या मान्सून केरळात दाखल होईल अशी बातमी आपण काही वेळापूर्वीच पाहिली होती. मात्र आता मान्सून केरळात दाखल झालेला आहे. एक आठवडा आधीच केरळात मान्सून दाखल झालाय. जाऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडे. विशाल, एक आठवडा आधीच मान्सून केरळात दाखल झाला, याचा अर्थ महाराष्ट्रातली ही मान्सूनची हजेरी लवकरच असेल.
एक आठवडापूर्वीच मान्सून जो आहे तो केरळमध्ये दाखल झालेला आहे. खरं पाहिलं तर मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची जी तारीख असते ती साधारण एक जूनची असते. मात्र यंदा मान्सून जो आहे तो तेवीस मेलाच चोवीस मेच्या दरम्यानच जो आहे तो दाखल झालेला आहे, केरळमध्ये दाखल झालेला आहे. या अगोदर म्हणजे दोन हजार नऊला मान्सून तेवीस मे या दिवशी केरळमध्ये दाखल झालेला आहे. तब्बल पंधरा ते सोळा वर्षानंतर पुन्हा त्याच दिवशी म्हणजे चोवीस तारखेला मान्सून जो आहे तो केरळमध्ये दाखल झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी केरळ केरळमध्ये मान्सून दाखल होतो त्याच्या पाच ते सात दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये केरळ जो आहे तो येत महाराष्ट्रामध्ये मान्सून जो आहे तो दाखल दाखल होत असतो.
बरोबर,
त्यामुळे आता महाराष्ट्रात ही लवकरच मान्सून येईल अशी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जाते.
ठीक ठीक ठीक. विशाल, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर प्रत्येकासाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. गेले चार ते पाच महिने उकाड्यानं हैराण असलेल्या प्रत्येकाला दिलासा देणारी अशी ही बातमी.